अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने 1 लाख मराठा उद्योजक संकल्पपूर्ती केल्याबद्दल महामंडळ व सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या लाभार्थी मेळाव्याचे आयोजन शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सांस्कृतिक भवन, ZP hall, जिल्हा परिषद मैदानाजवळ, सातारा येथे आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यास महामंडळाचे व सातारा जिल्हा बँकेचे लाभार्थी, मान्यवर, हितचिंतक, मराठा युवकांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी केले आहे. या मेळाव्यास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
9 ऑगस्टला सकाळी 11 वाजता सातारा जिल्हा परिषद हॉल, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचा जाहीर मेळावा आणि लाभार्थ्यांचा सत्कार आपण त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या राज्याचे लोकप्रिय नेते, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये लाभार्थ्यांचा सत्कार होणार आहे. ज्या नेत्यांनी महामंडळाची पुनर्रचना करून मराठा उद्योजक करण्याकरिता ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, असे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली मेळावा संपन्न होत आहे. 1 लाख मराठा उद्योजक हा टप्पा गाठण्यामध्ये महामंडळाला यश आलेलं आहे आणि म्हणून आम्ही लाभार्थ्यांचा एक मोठा मेळावा आयोजित केलेला आहे. माझी सर्व जिल्ह्यातील मराठा बांधवांना आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या लाभार्थ्यांना विनंती आहे की आपण फार मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला बरोबर 11 वाजता आपण सातारा जिल्हा जिल्हा परिषद हॉलमध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहावं. या कार्यक्रमाला राज्याचे लोकप्रिय नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजजी देसाई, खासदार छत्रपती उदयनराजे भोसले साहेब, आमदार शिवेंद्रराजे भोसले, त्याचबरोबर इतर मान्यवर लोक मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तरी आपण मोठ्या संख्येने 11 वाजेपर्यंत या कार्यक्रमाला उपस्थित राहावं एवढी विनंती.